आपण गणपतराव पाटील यांच्या प्रचाराची धुरा सांभाळता आणि आता निवडणुकीचा प्रचाराचा आता अंतिम टप्पा आलेला आहे आणि याबाबत तुम्हाला काय वाटतं?
विधानसभेची निवडणूक होणाऱ्या निवडणुकीमध्ये गणपतदादा हे आई काँग्रेसचे उमेदवार आहेत. आई काँग्रेसपेक्षा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांना काँग्रेसचं हात हे चिन्ह मिळालेलं आहे आणि तिन्ही पक्षाला तिन्ही गटाला मानणारे कार्यकर्ते एक दिलीनं आम्ही इथं काम करत आहोत आणि जास्तीत जास्त गणपतदादांना मतदान करून आम्ही 70 ते 75% मतदान गणपतरावांना करण्याची मी म्हणजे तयारी सुरू केलेली आहे आणि तेवढी आम्ही पूर्ण करण्याची म्हणजे आम्हाला त्याची खात्री पण आहे.
गणपतराव पाटीलांनाच का निवडून द्यायचे?
नाही, पूर्वीपासून आम्ही त्या गटाचे आहोत. आम्ही स्वर्गीय सारे पाटील, आमदार स्वर्गीय सारे पाटील यांच्या गटाचे आहोत. आम्ही त्यांच्याबरोबर काम केलो आहे आणि ते आम्हाला विश्वासात घेऊन काम करत होते.
फोन करतो, जरा काम चालू आहे, फोन करतो.
तसं गणपतराव दादा पण आम्हाला विश्वास घेऊन काम करतात आणि आमच्या अडीअडचणी जाणून घेतात. बाकी सगळं बँकेचं कर्ज प्रकरण असू देत किंवा ऊसतोडीचं विषय असू दे, ते आम्ही गेल्यावर ते आमची कामं हाताळतात आणि आम्हाला त्यांचा भरपूर सहकार आहे आणि पुढेही सहकार राहील म्हणून आम्ही त्यांचं काम करायला लागलो.
हां, पाटील साहेब, गणपतराव पाटील आणि यड्रावकर अशी लढत या ठिकाणी दिसते आहे. यड्रावकर साहेबांनी 1903 कोटी रुपयाचा निधी शिरोळ तालुक्यामध्ये आणला आहे. त्या विकासाच्या जोरावर त्यांनी निवडणूक लढवतात. मग गणपतराव पाटील हे कोणत्या जोरावर निवडणूक लढवतात?
गणपतराव दादा दत्त समूहाचे प्रमुख आहेत. त्यांच्या दत्त समूहाच्या माध्यमातून त्यांनी अनेक तालुक्यामध्ये उपक्रम राबवलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारपट जमिनीचा 30,000 हेक्टर जमीन सारपट आहे तालुक्यामध्ये. त्यातले एक टप्पा म्हणून 10,000 हेक्टर त्यांनी सारपटमुक्त केलेले आहेत. आणि त्या गोरगरीब लोकांची जी शेती जी होती, त्यांनी आता शेतकरी स्वतः शेतकामाला जात होते. सारपट जमिनीचं काम केल्यामुळं आज ते शेतकरी त्यांचा सुजलाम सुफलाम झालेला आहे. आणि एकरी 5 टन तिथं ऊस निघत नव्हतं, आज 80-80 टन एकर जमीन हे टन एकरी ऊस उत्पादन व्हायला लागलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं कल्याण झालेलं आहे. 100% निवडून येणार, भरघोस मताने येणार.
कोणत्या जीवावर?
जात पात धर्म न मानणारी माणसं आहेत ती. काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आमचा हा शिरोळ तालुका जात धर्म पात न मानणारा आहे आणि त्यातले ते आता प्रमुख आहेत आणि त्यांना उमेदवारी महाविकास आघाडीने दिलेली आहे. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी सगळे कार्यकर्ते एक दलानं काम करतात आणि त्याला 100% निवडून आणून देणार.
ठीक आहे, आबा बोला.
विकासाबद्दल बोलायला झाले, रस्ते आणि गटार हा जनतेचा विकास नव्हे. विकास हा गोरगरिबाच्या लोकांना, गोरगरीब पोरांना कामाला हाताला काम भेटलं पाहिजे. बरेच प्रत्येक गावात 4-4 500-500 बेघरांची यादी प्रत्यक्ष यादी आहे. बेघरांची कुठं 5 कुठं 10, 500 घरांची यादी आमच्या गावातली पूर्ण व्हायला आता जे त्यांचं धोरण राबवलं त्यांनी 10 घरं, 15 घरं, 20 घरं, कितवी पिढीला तसा नंबर येईल याचा अंदाज येत नाही. कितव्या पिढीला तसा नंबर लागेल? वर्षाला 10 म्हटले 50 व्हायला किती लागतील, किती वर्ष जायला लागेल? नुसता वर्षाला म्हणजे प्रत्येक यादी वाढत चालली आहे आणि बेघरांची संख्या मात्र कुठं 5 कुठं 10 कुठं 15, हे ऑन रेकॉर्ड आहे. मी सांगतो पण नव्हे, कधीही तुम्ही रेकॉर्ड चेक करा, तालुक्यातलं करा.
म्हणजे यड्रावकरांनी विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचं.
रस्ते आणि गटर्स केले, रस्ते गटर्स हा विकास झाला काय? रस्ते गटरांना आमची पोटं भरणार आहेत काय? बेरोजगारांना हात म्हणजे बेरोजगारांना काम मिळणार आहे काय? आज बरीच पोरं 40-40 वर्ष झाले, पोरांची वय झाले, त्यांना पुरी भेटणार लग्नाला का? त्या पोरा शिकूनसुद्धा बेरोजगार आहेत, त्या हाताला काम नाही, त्यामुळे त्यांना पुरी भेटेना. भविष्यात कुठं मुलामुलाचे लग्न लावावं लागतं अशी परिस्थिती अवस्था झाली आहे.
आलास मतदारसंघामध्ये गणपतराव पाटीलांना किती मताधिक्य मिळेल?
आलास मतदारसंघामध्ये किमान 4000 ते 6000 पर्यंत जाईल.